धर्मेंद्र भारतीय चित्रपटसृष्टीचे ही-मॅन आणि प्रेक्षकांच्या मनातील वीरू यांचा दीर्घ आणि तेजस्वी जीवनप्रवास आज अखेर थांबला. 8 डिसेंबर 1935 रोजी पंजाबमधील एका साध्या शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या या दिग्गज कलाकाराने कष्ट, जिद्द आणि स्वप्नाच्या बळावर बॉलिवूडमध्ये अढळ स्थान मिळवले. रेल्वेतील लिपिक पदावरून सुरुवात केलेल्या धर्मेंद्र यांनी मोठ्या पडद्याचे आकर्षण मनात बाळगून Mumbai कडे प्रयाण केले आणि 1960मध्ये दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून अभिनयाची पहिली पायरी चढली. रोमांटिक नायक, ॲक्शन स्टार आणि भावनिक व्यक्तिरेखा अशा प्रत्येक शैलीत त्यांनी खुलून काम केले आणि प्रेक्षकांच्या मनात अमिट छाप सोडली. वैयक्तिक जीवनात प्रकाश कौर आणि नंतर हेमा मालिनी यांच्या सोबतचे नाते, तसेच सनी आणि बॉबी देओल सारखी परंपरा पुढे नेणारे सुपुत्र यामुळे त्यांचे कुटुंबही कायम चर्चेत राहिले. उत्कृष्ट सन्मानाने गौरविण्यात आले.
चाहत्यांच्या मनातील त्यांची ओळख सदैव अमर राहील. त्यांना अंतिम निरोप देण्यासाठी हिंदी चित्रपटसृष्टीतील अनेक अभिनेते अभिनेत्री विलेपार्ले येथील स्मशानभूमीमध्ये उपस्थित होते.